दादा जरांगे पाटलांचा.
दादा जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला आज सुरुवात झाली आहे. गरजवंत मराठ्यांचा लढा, आमरण उपोषण अंतरवाली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना. आज आमरण उपोषणाचा पहिला दिवस आहे. सकाळपासून मनोजदादा जरांगे पाटील यांनी काहीही घेतलेलं नाही. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या तपासण्या करण्यासाठी डॉक्टर आंतरवली सराटीमध्ये दाखल झालेले आहेत आणि आपण बघत आहोत या क्षणाची लाईव्ह क्षणचित्र. गरजवंत मराठ्यांचा लढा अंतरवाली सराटी येथे सुरू झालेला आहे आणि आमरण उपोषणाला सकाळीच मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सुरुवात झालेली आहे. डॉक्टर देखील मनोजदादा जरांगे पाटील यांच्या तपासणीची, प्रकृतीची चौकशी करण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि एकूणच वैद्यकीय विभागाच्या वतीनं दादांचं हे आंदोलन गंभीरपणे घेतलं जात आहे, असं एकंदरीत चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. डॉक्टर या ठिकाणी तपासण्या करत आहेत आणि नेमकं काय रिपोर्ट आहे, कशी प्रकृती आहे, सकाळपासून दादांनी अन्नपाणी घेतलेलं नाही आणि गरजवंत मराठा समाजासाठी मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी लढत आहेत. सकाळी 10 वाजता आमरण उपोषणाला सुरुवात झालेली आहे आणि डॉक्टरांनी तातडीने अंतरवाली सराटी गाठलेलं आहे आणि दादांच्या प्रकृतीची विचारपूस या ठिकाणी करत आहेत. डॉक्टरांकडून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रकृतीची विचारपूस होत आहे. तसेच त्यांची आरोग्याची पाहणी देखील केली जाते आणि डॉक्टर काहीतरी त्या ठिकाणी बोलत आहेत.
वेट करायला.
वजन, मनोजदादा जरांगे पाटील यांचं वजन या ठिकाणी पाहतायत की नेमकं किलो किती किलो आहे. निश्चितपणे महाराष्ट्राला एक प्रश्न पडलेला आहे की जरांगे पाटलांचं वजन किती, तर आज पहिल्यांदा डॉक्टरांना हे वजन मोजण्याचा संधी या ठिकाणी मिळालेली आहे. वजन, नाडी प्रेशर आणि ब्लड प्रेशर या ठिकाणी तपासलं जात आहे.
मला पाठवा ना. मला 5 का
मनोजदादा जरांगे पाटील यांचं वजन.
आंतरवली सराटीमध्ये डॉक्टर पोहोचले होते आणि डॉक्टरांनी या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रकृतीची विचारपूस केली आहे. नाडी परीक्षण, ब्लड प्रेशर आणि दादांचं वजन मोजलं आहे. 50 किलो, 50.75 किलोग्रॅम एवढं संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं वजन त्या ठिकाणी भरलेलं आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंतरवली सराटीमध्ये समाज बांधव दाखल झालेले आहेत आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी सगळे लोक एकत्रित आलेले आहेत. आपण बघत आहोत या क्षणाची सगळी लाईव्ह क्षणचित्र. आताच जरांगे पाटलांच्या प्रकृतीची विचारपूस आणि पाहणी या ठिकाणी डॉक्टरांनी केलेली आहे आणि दादा या ठिकाणी आता दादांचं हे पुढचं आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. सगळेजण दादांची विचारपूस करतायत. सकाळपासून हे आंदोलन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. सकाळी 10 वाजता मनोजदादा जरांगे पाटील यांचं हे आमरण उपोषण या ठिकाणी आंतरवली सराटीमध्ये सुरू झालेलं आहे. प्रत्येकाला काळजी आहे की आंदोलन कसं असेल आणि कशा पद्धतीने मनोजदादा जरांगे पाटील करतायत. सकाळपासून त्यांनी अन्न पाण्याचा कण घेतलेला नाही आणि हे आमरण उपोषण या ठिकाणी आता सुरू झालेलं आहे. पहिल्या दिवशीचाच हा बोर्ड आहे, जय जिजाऊ जय शिवराय त्याच्यावर लिहिलं आहे. गरजवंत मराठ्यांचा लढा, आमरण उपोषण, अंतरवाली सराटी, अंबड, तालुका अंबड, जिल्हा जालना. मंगळवार दिनांक 29/8/2023 रोजी पहिलं आंदोलन सुरू झालं होतं आणि चौथ्यांदा दादा त्यांच्या जीवनातलं एक कठीण, कठोर, अतिशय कठोर असं आमरण उपोषण या ठिकाणी करतायत. आंतरवली सराटीतल्या दिवसभरातल्या लाईव्ह घडामोडी पाहण्यासाठी ज्ञानदेव काशीद ऑफिशियल यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, आपलं फेसबुक पेज फॉलो करा, तुमच्या कॉमेंट्स लिहा. आपली एक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाची असते. लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय जिजाऊ, जय शिवराय. दादा जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला आज सुरुवात झाली आहे. गरजवंत मराठ्यांचा लढा, आमरण उपोषण, अंतरवाली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना. आज आमरण उपोषणाचा पहिला दिवस आहे. सकाळपासून मनोजदादा जरांगे पाटील यांनी काहीही घेतलेलं नाही. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आणि राज्यभरातून लोक या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. सरकार काय भूमिका घेतं याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मीडियाच्या माध्यमातून सरकारपर्यंत हे आंदोलन आणि आंदोलनाच्या भूमिका आणि भावना पोहोचवण्याचं काम या ठिकाणी होत आहे. राज्यभरातल्या कानाकोपऱ्यातून हे लोक आपल्याला संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आलेले पाहायला मिळत आहेत. सकाळपासून अनेकदा लोकांनी जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ अतिशय जोरदार अशी घोषणाबाजी या ठिकाणी केलेली आहे आणि जरांगे पाटलांचा हा लढा सुरू आहे. अभी नहीं तो कभी नहीं या भूमिकेवरती जरांगे पाटील पोहोचलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिला भगिनी देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. जे का रंजले गांजले त्याचे म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, अशीच भावना जरांगे पाटलांकडे बघून आपल्या सगळ्यांची होते आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना समर्थन पाठिंबा देण्यासाठी हे सगळे तरुण बांधव या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत आणि नागरिक देखील मोठ्या प्रमाणे एकत्रित आलेले आहेत. सगळे सोयरे या अध्यादेशाची अंमलबजावणी व्हावी, मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्यात यावेत, मराठा आणि कुणबी वेगळे नसून ते एकच आहेत आणि शिंदे समितीने जे काम केलं आहे त्याचा डेटा उपलब्ध करून द्यावा, तसंच शिंदे समितीची मुदत कायम पुढे ठेवावी आणि त्याच्या माध्यमातून हे काम कायमपणे पुढे ठेवावं, अशा प्रकारचं या ठिकाणी मागणी आहे. परंतु प्रमुख जी मागणी आहे जरांगे पाटलांची, ज्या मराठा समाज बांधवांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले त्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्यातील भावकीतील लोकांना आणि त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना देखील ह्या प्रमाणपत्राचा लाभ घेता यावा आणि आरक्षणाचा लाभ घेता यावा, अशी ही प्रमुख मागणी आहे. एकीकडे देशामध्ये निवडणूक झालेली आहे लोकसभेची, पंतप्रधान यांच्या शपथविधीचा हालचाली दिल्लीमध्ये सुरू आहेत, त्याचवेळी आचारसंहिता संपलेली आहे आणि महाराष्ट्रात मात्र एका समाजाच्या मागणीसाठी जरांगे पाटील आंदोलन करत आहेत आणि त्यामुळे निश्चितपणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी जरांगे पाटलांना वाशी मुंबई येथे जो जाहीर शब्द दिला होता तो शब्द आता पाळण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. या शब्दाची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. अर्थात सगळे सोयरे या अध्यादेशाची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी जरांगे पाटील यांनी हे कठोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. आंतरवली सराटीतून प्रत्येक लाईव्ह अपडेट देण्याचा प्रयत्न आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि ज्ञानदेव काशीद फेसबुक पेजच्या माध्यमातून देणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक पेजवर पाहत असाल तर पेज फॉलो करा, चॅनलवर पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या मनातल्या भावना, प्रतिक्रिया, आपल्या मनात काय आहे, सरकारला आपला काय संदेश आहे आणि कशा पद्धतीने सरकारने हे आंदोलन हाताळलं पाहिजे, या मागणीकडे कशा पद्धतीने तुम्ही पाहता, ह्या आंदोलनाकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहता, नक्की कॉमेंट्समध्ये लिहा आणि हा व्हिडिओ आपण कुठून पाहत आहात हे देखील कॉमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. आज पहिला दिवस आहे, जरांगे पाटील आंदोलन करतायत. थोडंसं त्या ठिकाणी आता ते थकलेले दिसत आहेत थोडेसे. सकाळपासून हे आंदोलन सुरू आहे. त्यांचं प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा पुतळा, पाठीमागे हे बॅनर पहिल्या दिवशीचं बॅनर आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरची तारीख तुम्हाला जुनी दिसत असेल कदाचित, परंतु आज पुन्हा चौथ्यांदा हे कठोरातलं कठोर आमरण उपोषण जरांगे पाटलांचं सुरू झालं आहे आणि हे सगळे लोक जरांगे पाटलांना साथ आणि समर्थन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. प्रत्येकाला एक काळजी वाटत आहे की पुढे काय होणार, अशा प्रकारची काळजी देखील इथल्या प्रत्येकाला वाटत आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिक आलेले पाहायला मिळत आहेत. आम्ही विचारलं तेव्हा अनेकांनी सांगितलं, आम्ही या जिल्ह्यातून आलो, त्या जिल्ह्यातून आलो. जवळपास महाराष्ट्राच्या असंख्य भागातून, कानाकोपऱ्यातून लोक आलेले आहेत आणि या आमरण उपोषणासाठी आंदोलकांची हेळसांड होऊ नये यासाठी हा वॉटरप्रूफ मंडप देखील या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे, जेणेकरून आता पावसा पाण्याचे दिवस आहेत, पावसाळ्याचे दिवस आहेत, जर पाऊस आला तर हे आंदोलन थांबू नये, आंदोलकांची हेळसांड होऊ नये अशी देखील काळजी या भागातल्या ज्या गोदाकाठावरची जी गावं आहेत गोदापट्ट्यातली, त्या गोदापट्ट्यातल्या गावांच्या वतीनं आपण त्याची सगळी तयारी बघितली होती. हे आंदोलन अगोदरच या ठिकाणी सुरू होणार होतं, परंतु मध्यंतरी आचारसंहितेचं कारण आणि प्रशासनाचा थोडासा प्रशासनाला सहकार्य करायचं या भूमिकेतून जरांगे पाटलांनी आंदोलनाची तारीख पुढे ढकलली आणि आज 8 तारखेला हे आमरण उपोषण या ठिकाणी सुरू होत आहे. तर आपण बघतो आहोत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक आलेले आहेत. तर मित्र हो, यापुढची दृश्य बघण्यासाठी आणि त्यानंतरच्या इथल्या सगळ्या लाईव्ह घडामोडीसाठी आम्ही पुन्हा तुम्हाला थोड्याच वेळात भेटणार आहोत. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.
दादा जरांगे पाटलांचा, दादा जरांगे पाटलांचा.
महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी सिंहासनाधीश्वर श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ! क्रांती सूर्य मनोजदादा जरांगे पाटलांचा एकच मिशन, एकच मिशन. कोण म्हणतो देणार नाही? एक मराठा, एक मराठा.
दादा जरांगे पाटलांचा.
लढेंगे, जीतेंगे, हम सब लड़ेंगे, जीतेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. जय जिजाऊ, जय जिजाऊ. बोलो दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा.
Hello, hello, MH 1524 ही पोलीस कर्मचाऱ्याची गाडी त्या ठिकाणी उभा आहे. त्या ठिकाणी टँकर लावायचा आहे. पोलीस कर्मचाऱ्याला विनंती आहे, आपण त्या गाडीकडे येण्याचं.